शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे. अनेक शेतकऱ्यांचे असे प्रश्न असतात की सर, टोमॅटो पिकाला फ्लावरिंग चांगली बूस्ट होण्यासाठी कुठली फवारणी आपण व्यवस्थित प्रॉपर घेऊ शकतो आणि कुठली फ्लावरी कुठल्या फवारणीनं एकदम फुलकई आम्हाला चांगली भेटेल. मित्रांनो लक्षात घ्या, टोमॅटो पिकाला जर फ्लावरिंग चांगली व्यवस्थित निघावी किंवा गर्भधारणा चांगली व्हावी, फुलांची संख्या चांगली लागावी, तसं त्यासाठी काही वित अतिरिक्त किंवा काहीतरी तुम्हाला दुसरं वेगळं काहीतरी मारण्याची गरज नाही. फ्लावरिंग अवस्थेमध्ये फक्त प्रॉपर तुम्ही न्यूट्रिशन प्रॉपर ठेवा. आता ज्यावेळेस हा प्लॉट एक छत्तीस दिवसाच्या पुढे फ्लावरिंगमध्ये निघायला लागला तर त्याचे आपण न्यूट्रिशन प्रॉपर ठेवले, जसं की डी एफ सोल्युशन प्रॉपर ब बनवून घेतलं, कॅल्शियमची मात्रता, फॉस्फरस लेवल, कॅल्शियम दिल्यानंतर फॉस्फरस किती दिवसांनी दिला गेला पाहिजे, या सर्व गोष्टींची आपण तुलना केलेली होती. प्लॉट बघून घेऊ आपण आणि फुलकईची तुम्ही फळांची संख्या बघू आपण. फुलकईवरती कशी, खाली माल बघा, वरती प्रॉपर पूर्णपणे फळांची संख्या बघा तुम्ही, प्रॉपर तुम्हाला फ्रुटिंग वरती फुलकई अजूनही सेट होते. प्रॉपर फळांची संख्या, फुलांची संख्या, फळ हे फक्त आणि फक्त प्रॉपर न्यूट्रिशन ठेवले. आणि आपण जे काही मॅनेजमेंट किंवा आपण ज्या प्रॅक्टिसेस आहे आपल्या स्वतःच्या, जे मी शेतकऱ्यांना पहिल्यापासून साधारणपणे एक सांगत आलेलो आहे, त्या पूर्ण प्रॅक्टिसेस शेतकऱ्यांनी प्रॉपर फॉलो केलेल्या आहे, पूर्ण प्रॉपर. त्याची ती फुलकई तुम्हाला बघा लक्षात येईल, पूर्ण आणि पूर्ण प्रत्येक पेऱ्यामध्ये व्यवस्थित आपण फ्लावरिंग सेट करून दिलेली, प्रॉपर सेटिंग. वरती पण शेंडा आतून चालू आहे, असं नाही की खाली साईज झालेली आहे आणि मग साईज प्रॉपर झाली ना आपण मग साईज झाल्यामुळे वरती शेंडा थांबला, असं अजिबात नाही. आतमध्ये भरपूर फळे. आता मुळात पानांची संख्या जास्त आहे ह्या प्लॉटला, त्याच्यामुळे पानं जास्त असल्यामुळे काही लक्षात येत नाही आपल्याला फुलकईचं, पण प्रॉपर सेटिंग प्रॉपर झालेली. सुरुवातीच्या काळात पूर्ण विगरवरती प्लॉट जात होता, कुठल्याही प्रकारे विगरवरती न जाऊन जाता आपण पूर्णपणे सेटिंग व्यवस्थित करून घेतली. मित्रांनो आजच आपला प्लॉट श्रीकृष्ण कृषी जी काही कन्सल्टन्सी आहे त्यामध्ये आजच आपला प्लॉट रजिस्टर करून घ्या. धन्यवाद.